नमस्कार, मी Vikrant Vitthalrao Manore, Jalgaon. आजच्या ह्या व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण एक्सेलच्या लेसन असा पाहणार आहे की ज्याचं नाव आहे condition formatting. तर समोर ही वर्कशीट आपल्यासमोर दिसतेच आहे आणि आपल्याला कंडिशन फॉर्मॅटिंगचा नेमका अर्थ काय आहे आणि ती केव्हा लागू केली जाते याविषयी आपण ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा मित्र हो, या ठिकाणी serial number, name of the students, roll number आणि मार्क्स असे दहा विद्यार्थ्यांचे या ठिकाणी दिलेले आहे. आणि आपण असं काही condition formatting लावणार आहे मार्क्स या कॉलमवर विशिष्ट आपण त्याला ध्यानात घेऊया. तर condition formatting याचा अर्थ काय? कंडिशन म्हणजे आपण काहीतरी अट टाकणार आहे. जर तर म्हणतो ना आपण, अट, असं असेल तर असं किंवा नसेल तर तसं, म्हणजे याला आपण if no पण म्हणतो किंवा कंडिशन पण म्हणतो. तर आणि ती झाली कंडिशन. फॉर्मॅटिंग म्हणजे काय की त्याला विविध म्हणजे अक्षरं असू द्या किंवा नंबर असू द्या, त्याला फॉर्मॅट करणं म्हणजे बोल्ड करणं, इटॅलिक करणं, त्या अंकांचा नंबर बदलवणं म्हणजे फॉन्ट कलर हा चेंज करणं, फॉन्टचा बॅकग्राऊंड चेंज करणं, त्याला फॉर्मॅटिंग म्हणतात. तर condition formatting याचा अर्थ एकूण काय की जर तर लावून आपण या ठिकाणी काही विशिष्ट कॉलम फॉर्मॅट करणार आहोत. तर चला चालू करूया फॉर्मॅटिंग कंडिशन. मी पहिल्यांदा काय करतोय, इथे निवडतो आहे, सगळे मार्क्स निवडतो आहे. आणि मला काय करायचं आहे की जनरली आपल्याला कल्पना असेल की मार्कलिस्टमध्ये जे काही मार्क असतात पस्तीसपेक्षा कमी जे मार्क्स असतील ते लाल रंगात लिहिले जायचे. बघा आपले आपल्याला जुने दिवस आठवत असतील, प्रगती पुस्तकं आपण ज्या वेळेला घ्यायला जायचो, आता कम्प्युटर प्रिंटआउट येतात, पण सुरुवातीला प्रगती पुस्तकावर आपले लाल कुठे खूण असली ना तर आपण घाबरायचो बघा, कारण ते फेलचे मार्क असायचे. तर ह्या ठिकाणी असे काही मार्क्स आहेत की जे पस्तीसपेक्षा कमी आहे आणि असं समजून चालायचं आहे की ही शीट फार मोठी आहे आणि या शीटमध्ये असंख्य मार्क, असे असंख्य रेकॉर्ड्स आहेत आणि त्या रेकॉर्ड्समध्ये आपण कम्प्युटरला असं विचारतो आहे की मला तू असं कर की याच्यामध्ये पस्तीसपेक्षा कमी ज्यांचे मार्क असतील ना ते लाल दाखव. म्हणजे मला स्वतः मॅन्युअली लाल करण्याची गरज नाही, नजर चुकीने कुठला तरी एक मार्क्स माझ्याकडनं लाल राहून जाऊ शकतो, म्हणजे माझ्याकडनं मॅन्युअली चूक होऊ शकते जी कॉम्प्युटरकडनं होऊ शकत नाही, कारण कॉम्प्युटरला आपण अचूकतामध्ये शंभर मार्क दिलेले आहेत आणि ती अचूकता आणि पटकन आपल्याला तो आणून दाखवेल की कोणाला कोणाला पस्तीसपेक्षा कमी मार्क आहे. ठीक आहे, मी कॉलम निवडला आणि इथे जातोय condition formatting. Home जो टॅब आहे ना त्याच्यामध्ये condition formatting हे क्लिक करतो आहे. हायलाईट सेल रूल्सवर जायचं आणि इथे लेस दॅनवर क्लिक करायचं. ते ग्रेटर दॅन, लेस दॅन हे सगळे मॅथमॅटिकल इक्वेशन्स आहे किंवा हे मॅथमॅटिकल ऑपरेटर आहे की जे आपल्याला जर तरसाठी उपयुक्त ठरतात. तर मी सुरुवातीला लेस दॅन करतो.
इथे मला मार्क लिहायचे काही, आपण ठरल्याप्रमाणे पस्तीस लिहूया. आणि या ठिकाणी बघा जसं मी पस्तीस लिहिलं ना ते बघा समोर लाल मार्क आलेले दिसतात बघा. आपण ओके करायचं, तसे इथे आपण बदलू शकतो light red fill with dark red text, म्हणजे याच्यामध्ये रेड फिल केलेलं आहे, लाईट आहे आणि डार्क रेड टेक्स्ट आहे. तसं असंख्य फॉर्मॅटिंग दिलेलं आहे इथे. त्यांची फॉर्मॅटिंग काही डिफॉल्ट फॉर्मॅटिंग आहे, yellow fill with dark yellow, green fill with dark green, light red fill, red text. आपल्याला फक्त टेक्स्टच रेड पाहिजे आहे, जनरली आपण असं पाहतो, तर रेड टेक्स्टसुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. तर मी ओके करतोय आणि बघूया. ओके, हे बघा या ठिकाणी हा जो कलर आहे हा लाल झालेला, हा कलर जो आहे लाल झालेला आहे, हाही कलर लाल झालेला आहे. याचा अर्थ रमेश शहा, सुमित पटेल, प्रमोद बाविस्कर आणि सुहास कुलकर्णी हे विद्यार्थी फेल झालेले विद्यार्थी, कारण त्यांच्या लाल अक्षरात या ठिकाणी लाल रंगात, I am very sorry to say, लाल रंगात त्यांचे मार्क्स आलेले आहेत. मी या ठिकाणी एक अजून महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की एक वेळा आपण हा नियम इथे लावला ना की समजा रमेश शहा हा नंतर काहीतरी रिचेकिंग केलं त्याने आणि काठावर होता, किंवा हा प्रमोद बाविस्कर म्हणूया, चौतीस मार्क मिळालेले, त्याने रिचेकिंग केलं आणि त्याचे मार्क जे आहे ते चाळीस झालेत. तर तुम्हाला असं वाटेल की मी जर चाळीस केले इथे मॅन्युअली तर त्याच्यानंतर तो रंग जर तसाच राहून गेला तर आपल्याला पुन्हा एक वेळा condition formatting करायला लागेल. तर तसा राहतो का बघूया. मी चाळीस करतोय, एंटर करतोय, बघा त्या ठिकाणी तो ब्लॅक झालेला आहे, आपल्याला दिसत असेल. मी थोडंसं झूम करतो याला, हे बघा इथे ब्लॅक झाला. किंवा याला एकोणनव्वद मार्क चुकीने दिले गेले, नंतर तर काहीतरी बारा मार्क झाले त्याचे, तर बघा तो या ठिकाणी रेड झालेला दिसतोय. तर मला सांगायचा अर्थ असा आहे, एक वेळा कंडिशन लावली ना की ती कंडिशन ही कायमस्वरूपी ह्या ह्या सेलवर फक्त एवढ्या सेलवर ॲप्लिकेबल आहे. आपण दुसरी एक कंडिशन लावण्याचा प्रयत्न करूया, याला condition formatting म्हटलं जातं. अजून काही कंडिशन लावू. मी इथे क्लिअर रूल करतोय सुरुवातीला. हे बघा, क्लिअर करणं म्हणजे कंडिशन काढून टाकणं. हे बघा, ही कंडिशन काढली आणि हे सगळे मार्क हे ब्लॅक कलरमध्ये आलेले. condition formatting पुन्हा एक वेळा, इक्वल टू, मला नव्वद मार्क किंवा अठ्ठ्याण्णव मार्क कोणाला मिळालेत हे बघायचं आहे. बघा अठ्ठ्याण्णव मार्क मी इथे क्लिक केलं तर इथे अठ्ठ्याण्णव मार्क दाखवतो आहे. समजा मला नव्याण्णव मार्क कोणाला पडले, कारण मी इक्वल टू म्हणतोय, ओके करतोय, मी नव्याण्णव इथे लिहिलं, लक्ष ठेवा. आणि इथे light red fill with dark red text आलेलं, ओके केलं तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की नाईंटी नाईन आणि नाईंटी नाईन असे दोनच विद्यार्थी, एक विकास जैन नावाचा आणि एक विराज कुलकर्णी नावाचा, की ज्याला नव्याण्णव मार्क मिळालेले. म्हणजे मला अखंड शीट जी आहे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर डेटा आहे, बघण्याची गरज नाही आहे. कम्प्युटरने हे काम अत्यंत सोपं केलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे समजा अठ्ठ्याण्णवच्या नव्याण्णव केले पुढे, तर हे सुद्धा लगेच ॲटो फॉर्मॅटिंग होऊन जातं, आपल्याला पुन्हा कंडिशन लावण्याची गरज नाही आहे. पुन्हा सिलेक्ट करतोय मी, अजून दोन कंडिशन मला दाखवायच्या आहे. condition formatting इथे आपण क्लिअर करूया. इथे लेस दॅन ग्रेटर दॅन म्हणजे जसं लेस दॅन होतं तसं ग्रेटर दॅन पण आहे. तुम्हाला बिटवीन पाहिजे समजा, म्हणजे नंबर मला असं बघायचं आहे की साठपासून सत्तर पर्यंत कोणाला मार्क पडले, किती पडले आहेत, किंवा मी इथे साठ लिहिलं आणि इथे सत्तर लिहिलं तर एकच विद्यार्थी आहे साठ आणि सत्तरच्या दरम्यान, पासष्ट त्याचे मार्क इथे दिसत आहेत, ललित चौधरी नावाचा. हा मी पुन्हा इथे घेऊन जातो आपल्याला आणि हे सांगू इच्छितो की आपल्याला कस्टम फॉर्मॅट पण करता येतं. समजा यांचे जे रेडीमेड दिलेले आहेत किंवा डिफॉल्ट दिलेले आहे ते नको आहे मला, तर इथे कस्टम फॉर्मॅटला मी जाईल आणि हे कस्टम फॉर्मॅटला गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सुद्धा पाहिजे त्या पद्धतीने फॉर्मॅट करता येईल तिथे. बघूया आपण फॉर्मॅटिंगला चाललो आहे. तर बघा मला बोल्ड हवे होते ते आणि त्याचा मला फॉन्ट फॉन्टने बदलवता येत आहे, पण मला इथे त्याचा नंबर पण घेता येत नाही आहे, फॉन्टची साईज मात्र बोल्ड घेता येतो आहे आणि कलर इथून देता येतो आपल्याला. समजा त्याला पिवळा कलर द्यायचा असेल समजा, आणि इथे बॉर्डर घेता येईल आपल्याला, बॉर्डर पाहिजे असेल त्याच्या आजूबाजूला एक लाल रंगाची बॉर्डर हवी असेल, इथे आली बघा. आणि समजा फील करायचं असेल पाठीमागे आपल्याला कुठल्याही, ओके करतोय मी आणि ओके म्हणतोय बघा. हे देखील पासष्ट साठ ते सत्तरच्या दरम्यान आपण आपलं स्वतःचं जे फॉर्मॅटिंग लावलं त्याला कस्टम फॉर्मॅटिंग असं या ठिकाणी म्हटलं जातं. मी अंडू करतोय, त्यापेक्षा मला हे सोपं वाटेल क्लिअर रूल. मी पुन्हा या ठिकाणी सिलेक्ट केलं यासाठी, कारण कंडिशन फॉर्मॅटिंगमध्ये आपल्याला इथे डेटा बार्स पण आणता येतात बघा. मी समजा इथे क्लिक केलं तर आपण बघू शकता की नव्याण्णव मार्क जे आहेत ते सगळ्यात जास्त मार्क आहे म्हणून त्याचा डेटा बार मोठा आहे आणि अकरा मार्क कमी आहे त्यामुळे याचा डेटा बार जो आहे तो लहान आहे. समजा हा तेहतीसचा आपण नव्याण्णव करू आणि बघूया याचा डेटा बार मोठा होतो का. हे बघा मोठा झाला, किंवा मोठा नंबर नव्याण्णव आपण त्याचे बारा करूया, बघूया छोटा होतो का. तर ॲटोमॅटिक होतं, पुन्हा पुन्हा याला देण्याची गरज नाही. फार उत्तम आहे. या ठिकाणी आपल्याला काही डेटा बार्स देता येतात, काही स्कीम आहे तिथे कलरच्या, काही आयकॉन्स आहेत बघा, हे काही हे पण आहे, काही रेटिंग आहेत. याच्या अगोदर हा काढून टाका पहिले, क्लिअर रूल करा आणि मग रेटिंगला जा. हे बघा तर बारा आहेत म्हणजे नव्याण्णव म्हणजे फुल हा या ठिकाणी ब्लॅक दाखवतोय. हा forty seventy five percent black दाखवतोय. हा काही दाखवत नाही, हा काही दाखवत नाही, कारण त्याच्या रेंजमध्ये नाही तो. म्हणजे मी जर नव्याण्णवला झिरो एक केलं तर तो पूर्ण ब्लँक दाखवेल बघा. तर हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला condition formatting असं म्हणतात. मी अनेक वेळा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून ते आपल्याला समजेल. तर हा जो condition formatting आहे हा condition formatting आपण डुप्लिकेट व्हॅल्यूला पण करू शकतो. काही डुप्लिकेट व्हॅल्यूज बघायच्या आहेत त्यासुद्धा. याच्यामध्ये समजा दोन डुप्लिकेट व्हॅल्यूज आहे, म्हणजे इथे चाळीस आणि चाळीस असे दोन वेळा मार्क आहे आणि नव्याण्णव नव्याण्णव आहे आणि पासष्ट पासष्ट पण दोन वेळा मार्क आहे. तर मला तो दाखवण्याचा मोह झाला. इथे सिलेक्ट करा या ठिकाणी कंडिशन फॉर्मॅटिंगला हायलाईट सेलमध्ये, हे बघा काय आहे डुप्लिकेट व्हॅल्यूज, बघा काय झालं. त्या ठिकाणी बारा आणि बारा दोन वेळा आलेला, नव्याण्णव नव्याण्णव दोन वेळा, पासष्ट पासष्ट दोन वेळा आहे, फक्त चोपन्न आणि एक मार्क असे आहे की जे डुप्लिकेट झालेले नाहीत. हा मी इथे पहिल्यांदा टेक्स्ट निवडतोय आणि कंडिशन फॉर्मॅटिंगला टेक्स्टसाठी जाऊन घेऊन जातोय आपल्याला. Text that contains, text that contains मला या ठिकाणी पाटील शब्द लिहायचा आहे. तर I am very sorry, me cancel करतो आहे आणि ह्या एकाचं नाव आपण पाटील करून टाकूया. बघा दोन नावं मी पाटील केले, एक सुमित पाटील आहे, लक्ष आहे ना आपलं, आणि एक किरण पाटील आहे. condition formatting हा लेसन चालू आहे. condition formatting पुन्हा एक वेळा आपण येतोय या ठिकाणी text that contain. Text that contain याचा अर्थ असा आहे की तुम्ही इथे जे टेक्स्ट लिहाल ना ते त्या सेलमध्ये कुठे आहे का. मी पाटीलला क्लिक केल्यानंतर दोन सेल दाखवले, किरण पाटील आणि सुमित पाटील, आणि त्यालाच फक्त हायलाईट केलेलं आहे बघा. तर माझ्या मते आपल्याला हे पण समजतंय, टेक्स्टला सुद्धा condition formatting लावू शकतो आपण. आणि मगाशी अनेक आपण एक्सप्लेन केले, अंकांना तर condition formatting लावणं हे नितांत गरजेचं आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ सेशन समजला असेल. जर याच्यामध्ये काही डाऊट्स असतील तर कृपया nine eight nine double zero six eight four six eight, पुन्हा एक वेळा nine eight nine double zero six eight four six eight या मोबाईल नंबरवर कृपया आपण फोन कराल तर मी आपल्या शंकेचं निरसन अजून चांगल्या पद्धतीने करू शकेल. Thank you very much.